नमस्कार. आजचा जो विषय आहे की श्रवण भक्ती. श्रवण करणे म्हणजे ऐकणे, पण नुसतं ऐकणं आणि एखाद्या विषयाचं श्रवण करणं ह्याच्यात फरक आहे. नुसतं जे ऐकतो ते वरवरचं ऐकणं असतं, ते या कानातून जातं आणि दुसऱ्या कानातून बाहेर पडतं, त्याचं काही इफेक्ट होत नाही. पण जे श्रवण करतो ते नीट काळजीपूर्वक ऐकतो, सूक्ष्म लेवलला जाऊन अगदी आपण ऐकतो, पूर्ण एकाग्र होऊन ऐकतो, तो विषयातला आशय समजून घ्यायचा प्रयत्न करतो, त्याला श्रवण म्हणतो. आणि जे आपण श्रवण करतो ते आपल्या हृदयात धारण होतं. म्हणजे थोडक्यात काय, तुमच्या हृदयात ती फाईल जे ऐकलंय ती डाउनलोड होते किंवा परमनंट सेव्ह होते. जे विषय हृदयात धारण झालेले आहेत त्याच विषयाचं चिंतन आणि मंथन केलं जातं. आणि ज्याचं आपण चिंतन करतो त्याच विषयातून ज्ञान जन्माला येतं. त्यामुळे श्रवण जे करतो त्याचं फायनल आउटपुट काय? नॉलेज. त्यामुळे कुठल्या विषयाचं श्रवण करायचंय आणि कुठले विषय ऐकायचे आहेत हे कळलं पाहिजे. ॲज अ कलाकार म्हणजे आर्टिस्ट, आम्ही जे गाणं तर सगळेच ऐकतात, संगीत काय सगळ्यांनाच आवडतं असं काही नाही, 90% लोकांना संगीत आवडतं. पण त्यातले जे कलाकार असतात ते आम्ही नुसतं गाणं ऐकत नाही, ते आम्ही श्रवण करतो, त्यातलं घेतो, गाभा घेतो, ते आम्ही धारण करतो आणि त्याचं चिंतन होत राहतं कायम. आणि म्हणून एक आमच्या पर्सनॅलिटीमध्ये एक वेगळं संगीत जन्माला कायम रोजच्या रोज येत असतं. ही श्रवण भक्ती म्हणतो आपण. म्हणून त्यामुळे जसं कलाकारांच्या आयुष्यात श्रवण म्हणजे संगीत ऐकणं ह्याला महत्व आहे, तसं अध्यात्मात सुद्धा जसं साधना महत्वाची, की कोण ध्यान धारणा करेल, कोण नामसाधना करेल, कोण स्तोत्र म्हणेल, मंत्र म्हणेल, हे आहेच, ही वैयक्तिक साधना झालीच. पण सत्संगालाही तेवढंच महत्व आहे. सत्संगाला जाणे, सत्संग ऐकणे यालाही तितकंच महत्व आहे. म्हणजे ते श्रवण करायचं असतं, जो अधिकारी व्यक्ती आणि गुरु आहे. हे आहे श्रवण भक्ती, लक्षात घ्या. धन्यवाद.